चंदू काका, तू इकडे बघ, फोटो बरोबर नाही येत आहे.
त्यांच्याकडे पण दे, दोघींकडे पण दे फोटो.
हा, धर, तू पण धर.
ते जा ना अनिकेत दा, तू पण.
हे मेंदू वडेला नाही दिला. तिकडे बघ, तिकडे बघ, इकडे इकडे बघ, इकडे फोटो काढतात.
बापा बघायचं ह्याच्या मला दुर्गा माता हात ठेव ना, दोन्ही हात ठेव. खाली पकड, खाली. दोन्ही आहेत तर दोन्ही आहेत ना. ती पण हात ठेव. काय आला? दुर्गा माताच्या पाया पडून
रियान काय करतोय?
आता नीट टेबल ठेवून फोन फेकून मार. वा, एक नंबर.
जोजेच्या माऊलीचा.
तसेच आमची बाकीवाले आराध्य देव काही कर्मचाऱ्यांसाठी हा रुग्णालय उभा केलं. त्या कर्मचाऱ्यांची आई माऊली इथे बसलेली आहे. ती तुम्ही विचारलं की कधीपासून, ती एकोणीसशे बासष्ट सालापासून आम्ही इथे स्थापना केलेली आहे. त्याचे संस्थापक आमचे सन्माननीय दत्ताजी राणे, तसेच उपाध्यक्ष होते आमचे गंगारामजी मोरे, असे अनेक जुने जाणते लोकांनी त्या त्यावेळेला कर्मचारी आमचे जन्म पण झाला तेव्हा ही नवरात्र उत्सव.
यंदा आपण चौसष्टाव्या वर्षामध्ये पदार्पण करतो, काय भावना आहे म्हणतात?
चौसष्ट वर्षी पदार्पण करत असताना गेले अनेक वर्षापासून आम्ही लहानपणापासून आम्ही पाहतोय की आमच्या मंडळाचे आमचे गुरुवर्य सरचिटणीस होते दिलीपजी करंगुटकर, त्यांनी आम्हाला जे मार्गदर्शन केलं आणि त्यानंतर सरचिटणीस हे सगळे तरुण मुलांना एकत्र करून त्यांनी विविध कार्यक्रम कसे करावे वगैरे येते असे या चौसष्ट वर्षाचं त्यांनी धोरण आखलेले आहे. आता मगाशी तुम्ही येण्यापूर्वी इथे कॅरमची स्पर्धा देखील झाली. आयडियल स्पोर्ट्स क्लबच्या वतीने छत्रपती पुरस्कार विजेते सन्माननीय लीलाधरजी चव्हाण या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम आताच आता कॅरमची स्पर्धा झाली.
आता आम्ही ज्यावेळी आतमध्ये आलो त्यावेळी इथं आम्ही भव्य दिव्य असा या ठिकाणी देखावा पाहतो. तर दरवर्षी आपल्या देखाव्याचं काय कसं नियोजन असतं, ही संकल्पना कधी होती?
नियोजन म्हणजे वर्षानुवर्ष पूर्वी कसं पहिले सा साधेपणात असायचं पहिलं नवरात्र उत्सव वगैरे. हळूहळू हळू ते कसे दिलीप करंगुटकर आमचे सरचिटणीस आहेत, त्यांची एक वेगळी संकल्पना असायची की नवरात्र उत्सव जर येत असेल तर दोन महिने अगोदर ते वहीमध्ये तयारी करून ठेवायची, आपल्याला काय डेकोरेशन करायचं आहे, कसं मार्गदर्शन करायचं आहे, कसे खेळाचे करायचे, कसं आयोजन करायचं आहे, हे सगळं मार्गदर्शन आम्हाला ते लाभलेलं आहे. आणि त्या मार्गदर्शनानुसार आम्ही विविध जे डेकोरेटर असतात, आता आमच्या कैलासवासी नंदकुमार धावडे हा पूर्वी आमच्यातला कलाकार, उत्कृष्ट असे डेकोरेशन करायचे, म्हणजे राजमहल बनव, इतर काय हे बनव. या वर्षी आता हे वैष्णव देवीचं संकल्पना आहे त्यांनी, म्हणजे मला वाटतं ते लालबागच्या राजाचं डेकोरेशन करतात, त्यांनी हे संकल्पना आम्हाला हे केली की आपण आई जगदंबेला यावेळेला जेजेच्या माऊलीला वैष्णव देवीच्या मंदिरात आपण बसवणे, वैष्णव देवीचं त्यांनी हे सगळं बनवलं, देखावा केलेला आहे.
देखावा या ठिकाणी
आणि पार्किंग हे तुम्ही बघतच असाल,
छान छान, तर खूपच छान वाटलं जसं काही आपण जो देखावा देखावा वगैरे उत्कृष्ट पद्धतीने आणि इतक्या डिटेलिंगमध्ये केलं आहे की इथे झाडाची वेली वगैरे पारंब्या वगैरे व्यवस्थित पद्धतीने दाखवलं, खूपच छान झालं.
पारंब्या वगैरे आणि ते नॅचरली दाखवतात.
पुढच्या वर्षी काय पाहायला मिळेल?
पुढच्या वर्षी आता जे वैष्णवदेवीचं केलेलं आहे, तर पुढच्या वर्षी बघू आता त्यांनाच विचारून त्यांना मार्गदर्शन घेऊन त्याप्रमाणे आपण आई जगदंबेला कशा पद्धतीने वातावरण निर्मित करायचं, ती ज जशी खुश राहील तशी आमच्या कर्मचाऱ्यांना ती खुश ठेवते. वर्षानुवर्ष तिचा आशीर्वाद लाभतो आणि त्यानुसार ते वातावरण निर्मित होईल.
एकंदरीत म्हणजे जे आपले सर्व जे जे कर्मचारी.
करून तो चॅनल पाहण्यासाठी थ्री सिक्स्टी कट्टा हा त्याचं नाव आहे युट्यूबचं, तर तुम्ही सगळ्यांनी पाहायचं आहे. त्याच्यावर आपल्या आई जगदंबेची माहिती व इथला जो देखावा या वर्षीचा केलेला आहे चौसष्ट वर्षीचा, तो तुम्हाला पाहायला मिळेल व त्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे अशी मी आपणास विनंती करतो. या ठिकाणी थ्री सिक्स्टी कट्टा.